तर नमस्कार मंडळी, कशात सगळे? मस्त मजेत आहे का? आ, तर काय सांगायचं माहिती का तुम्हाला?
काय सांगू?
तर आमची बहीण आल्या बघा, बहीण आल्या बहीण.
ताट ताट कुठं ठेवलं गाय?
अय का ग?
होय. ताट का गे का गे ताट मागते मी.
आ ग आ ताट मागते ताट. आ रक्ष.
ह्याच्यात दोन ताट आहे.
तुझी बहीण म्हणते ती माझी कोण आहे
अगं तुझी पोरगी आहे ग.
आणि तू कोणाची आहे?
हे आपली नाही आय तिला.
आपली नाही कुठे सापडली?
हा, तिला प- म्हणलं नव्हतं पप्पा म्हणलं नव्हतं तिला कुठं टँडवर लावली होती.
त्याच्यावर गावली होती मला शेजारच्या
हा, असं म्हणलं होतं.
होय ग, किती हाय त्या ग माया लेकी दोघी जण ग.
कोपऱ्यात सापडली ग.
हे दावा, तुम्हाला बोलणारच नाही मी.
हे जावा, माझ्या भावाला माझी राखी बांधायला तयारी करायला लागली मी.
हा, राखी झाल्यावर आली.
असू द्या, त्यांना सांगितलं तर.
पोळ्या पत्र आहे राखी बांधायची.
हा, पोळीपत्र असते या आज तर तसं हे आहे.
हा, पहिल्या सजवायचं पहिल्या पत्र असतं.
आई ह्याच्यातल्या वाट्या ग.
लय आहे. तर चालू आहे हिची तयारी. ते फुलं टाक, फुलं ताटात अशी.
टाकू का?
हा, ताटात फुलं टाक थोडी. हा, तशी टाक. आम्ही सकाळी केलं होतं कौतिक बड्डे.
बरं घेतो.
वा वा, ए होय होय हो हो, इकडं चांदी, चांदीचं ताट, चांदीच्या वाट्या, चांदीचा चमचा, चांदीची राखी.
हाय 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 बघ जा छान ग.
राखी कुठे?
हाय आणते थांब.
आणि न काय भैया नाराज झाला म्हणून केक पण घेऊन आले बघा इकडं, आहे का?
बाकी
नाराज झाली म्हणून नाही, त्याचा बर्थडे आहे म्हणून नाराज झाली. निमित्त लागली काय नाराज होय ग? हा, चटका देऊ काय एक तुला?
बरोबर आहे का नाही ग?
एकदम.
हा बघ, भाऊ तर माझ्या बाजूने आहे.
पेढा पेढा कुठे गेला?
पेढा पेढा बारक्या.
पेढा तिकडच आहे.
पेढा तिकडं ते राखी होती बघ त्या ह्याच्यात, घेतली का?
थोडं पाणी असतं.
त्याच्यातच थोडंच पाणी टाकलं.
कशात? त्या केकच्या ह्याच्यात का कशात तरी होती बघ, कॅरी बॅग मध्ये.
अहो काढून ठेवली की काढून ठेवली
चला, हिची तयारी होती. आत वरती बघ बरं.
ह्यातच टाकायला पाहिजे.
तर इकडं हाय तर भाऊजी कुठे गेलं रे भाऊजी?
फोटो कोणाच काढायचे?
हा, फोटो फोटो होय. हे कॅमेरामॅन आहे ती सगळे लगेचच गोळा झाले ती. होय भैया, मला काय म्हणायचं माहिती का? अं, आपण तसं म्हणल्यामुळं आली की लगे रागा ना, केक घेऊन आली की लगा.
मग पळत आली लगेच रागा रागानं. केकच घेऊन आली डायरेक्ट रागा रागानं. नातच करा ना.
म्हणले असं केक सकट त्याचं तोंड बी गोड होईल, राग पण जाईल, सगळं जाईल टेन्शन, पेढा पण खाऊ, सगळंच खाऊ.
मग काय तर पेढा मिळाला ना. हो केला तर बरं.
चला मग, भेट नाही ती लय आगाव आहे.
बिहली काय बिहली काय बिहली म्हणून आली का?
बरं जाऊ दे, आता रक्षाबंधन साजरी करून घेऊया, राखी वगैरे बांधून मस्त.
हा चला चला. हा
परत आपल्याला जायचंय आणखी दुबईला.
दुबईला.
हा ए तिथं पाठ ठेवा, पाटाच्या कडेने टाकू ते फुलं असं करून.
हो हो
ए सरक मम्मी, सरक.
हो हो हो, वा वा, एक नंबर.
ए सरक, तिकडे बघ,
हो जाऊ द्या, गंध लावा की गंध.
लावायचं आहे आता.
तिकडे बघ.
असं करायचं काय? हा कॅमेरामॅन होड आला, छान छान.
ओके.
चला हे डेकोरेशन करते ती तोपर्यंत. इकडं झाली तयारी ताटाची मस्त.
असं आहे.
खरं नाही. एक दे एक दे मला राखी.
तर नारळ हाय की घेतली.
राखी ठेव म्हणजे ताटाला शोभा येते, शोभा. बघा इकडं इकडं दोघींची चालू आहे आता मस्त सजावट.
हो.
आम्ही रांगोळी वेगळी काढली होती, आता ही वेगळी काढायची चालू आहे मस्त.
हम्म.
कॅमेरा.
टाका टाका.
मध्ये असं पुढं ही गोल कर योगिता थोडस.
बसा यायला नाही परत.
तसं तसं नाही ग, हो, असं
येतं तिकडून जागा ठेवून नाही आपण.
हम्म, हम्म, हम्म.
असं कर. हां तसं कर, असं छान वाटतंय. हां बघ बरं आता कसं बाहेर तिकडून पण कर तसंच.
योगितानं इकडं तयारी चालू केली राखी पौर्णिमेची.
ते आतमध्ये ढकलायचं, हे बाहेर ढकलायचं असं.
असं आणि हे बघा इथे
हा
हां असं.
बसलं ही
हा,
हां आता बघ बरं,
मोठं पोरग.
छान झालं, छान झालं.
आता आता भारी झालं ना. असं डोकं वापरा जावा का दोघी जणी.
डोकं डोकं असतंय का डोकं?
हा हाय का तुम्हाला डोकं?
तिकडे
ती घरी
आम्ही तुमचं डोकं वापरतो,
बस, तिकडे पोरे.
घरी ठेवून आली या.
आम्ही तुमचं डोकं वापरतो.
घरी ठेवलंय असं केलंय काय?
तिकडून असं बस. हा, असं बस.
बरं चला आता ह्यांचं झालंय. आता नवरदेव पाटावर बसा.
लगेच दोन मिनिटाच्या आत.
ए ते आपली बाई वाड्यावर या, तो पाठीमाग आहे.
हा, राहू दे.
हा, तर चला राखी पौर्णिमा तयार झाली, आता राखी बांधण्याचा कार्यक्रम पूर्ण करूया.
हा ते घ्या टोपे. हा
बस काय एवढं अजून काढायचं पुढं
पटापटा.
शुभ करायला.
शुभ कार्याला सुरुवात करूया.
चला आता राखी बांधायचा कार्यक्रम चालू आहे बहीण भावाचा.
नवर नवऱ्याला टोपी लय मोठी झाली, मान वाकडी खाली.
माझा मोबाईल घेऊन गेला.
तू आज चक्क बिना मोबाईलचा चक्क
घरीच आहे की हे.
तुझ्या पोरी पैसे मोबाईल पोरीने ठेवून टाकला तिकडे.
मोबाईल कुठे ठेवून आली की?
हम्म.
हातात कॅमेरा आहे काय तर आहे हातात.
हम्म.
हाय हाय.
पोरीना ठेवला
तांदूळ लावायचा
खाचाल नाही तर त्या तिच्यावणी
त्या तिच्या नाही, त्याला लय दिवस झालं आटपाडीत तांदूळ खात होतो.
तांदळाच्या साखरेच्या तांदूळच लागला करायला.
भाऊजी तुम्ही ती टोप.
ही पटापटा चाराली फोटो काढायचं नाही तर काय नाही तर ह्यांचा कार्यक्रम चालू खापा
आता आता चालताना हे दिसते का फोटो?
हा
हां हां
व्हिडिओ काढा. असं चालताना हे दिसते.
इकडून निघायचं.
दिसतंय, सगळं दिसतंय मग.
हं.
हम्म.
इकडे बघा, इकडे कॅमेराकडे.
काय बोलते बघ.
हा
तुम्हीच.
बंद केलं त्याने.
हा
आता ओवाळून घेते आधी, मग राखी.
हिला
खाली बस खाली.
हं? घे की हे करेल की
काय
हा हा ती योगिताचा भाव आला नाही म्हणून दुसरा भाव आणला आता आम्ही.
समोर हे दोघं दिसतंय असं. हम्म.
हं.
हे माझ्याकडे जास्त असते पहिल्यापासून सवय आहे हाताला राखी
का
हा, इकडं बघा, इकडंच बघा,
बांधायची. हम्म, ते सवय. बरं बघू काय बघायला लागते. चला.
डोळं जाते ते
हम्म.
तुमच्या
एवढं लागते ती.
हम्म.
हं, थांबा असं काढा.
ह्यानी जाते ते याला
हम्म.
आता व्हिडिओसाठी तर त्या हाताला बांधाव की.
हम्म, ओके.
असं चालतं काय नाही.
इकडच्याच हातात बांधायची असती.
आम्ही तिकडे बांधलेली आता हे पहिले ह्यातच आहे.
भाऊजी ओ भाऊजी
हो.
इथं देवाचा असेल.
त्यातच बांधते ते.
देवाच असते का?
हम्म.
बरोबर असू द्या, तुमचं देवाच असू द्या.
पान सुपारी नारळ काय केळं.
नाही तसलं काय.
काय नाही.
ती ताई दिसते ना.
ओवळलं का तू?
ओवळते.
नाही अजून वावळत राहिली.
ए ओवळते.
राखी बांधून मग ओवळायचं असतंय. आता ओवळ.
हा ते वावळायचं राहिलीच.
अहो मी आधीच ओवळलं.
होय बरं असू द्या
हा मग आता रिटर्न
मी
चला.
ओवळ आता.
असं म्हणत ओवळलं की आधी ओवळून घेते आणि मग राखी बांधते म्हणून.
हा ओळले ओळले
अगोदर कधी पण राखी बांधायची असते पोरे.
बरं चालतंय, ओके. बरं चला चला असू द्या चला एक काहीतरी विचार
ओके,
हा
करू चला.
असंच मोठ्याने सांगत असते सारखं सारखं.
बरं
त्या दिवशीपासून सांगते की.
ए
बरं चला मी एक छोटंसं गिफ्ट आणलंय, छोटंसं आणलंय, लय मोठं नाही पण ते
गिफ्ट द्या गिफ्ट द्या.
मागं सर जरा इकडं थोडं
छोटंसं.
आता मी व्हिडिओ चालू.
हे जरा हे छोटंसं गिफ्ट
गिफ्ट नको पाहिजे ना.
काय खरं नाही बाबा.
आहे.
एक नंबर. तीन साड्या झाल्या योग्य असल्या.
रुसवा फुगवा सगळा काढला एकदाच.
हा काढला.
हा तरी खुश व्हाय पाहिजे सगळ्यांनी छोट्याशा गिफ्टाला.
काढलाय काढलाय. हा छान छान छान.
Thank you thank you. Gift द्यायच्या आधीच खुश आहो मी.
पाया पडा पाया पडा.
बरं पाठवू का इथं पाठव, खाली उतरू.
कुठं? हा ठेवा.
बरं
हा पडा पाय आता.
चला आशीर्वाद पण मोठाच आहे भरपूर.
सुखी राहा,
हम्म.
काढला का?
मोठी हो.
काय उठलं असं कापडीशी कसं काढायचा फोटो
हम्म.
बघ हे.
हम्म.
व्यायाम चालू आहे, व्यायाम.
हा
चला
बसलं धाकलं सारखं बसलं धाकलं.
हा
हा दाखल्या सारखा
<laughs>
मेवणे सरकार बसलेले आहे ते आता. मेवणे साहेब आता राखी
साहेब म्हणा बाबा.
फोटो काढ का चांगलं चांगलं हो.
पौर्णिमा बहीण भावाची चालू झालेली आहे.
आबा
होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या.
होऊन जाऊ द्या काय ते बहीण भावाची राखी पौर्णिमा राहिलेली
ए कुशा सरक बाजूला. कुशा
तू घेऊ पुढच्या पटांगणात.
पूर्ण करून घेऊया.
हा बरोबर, थांब थांब, पडलं तुझं. हा काळजी घे. तुझं काय असेल ते.
टिपका लावताना एक फोटो काढूया.
हम्म.
चला
इकडे बघा.
चांगला नाम वाढला पाहिजे असं सरळ हात काढून.
खस काढून.
हा तू तिकडे बसली काय आमचं तोंड दिसतंय का?
होऊन जाऊ द्या.
दिसतंय की आम्हाला.
दिसतंय.
ओ मामी मध्ये येऊ नका फोटो.
हम्म.
इकडे बघ मावशी, मावशी इकडे बघ.
तू काढ
आला.
हो छान.
बस बाबा चिटकून
ठीक आहे.
हम्म असं बसला एकदम एक
बस बस छान.
एक नंबर एक नंबर.
नंबर झालेला आहे.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना.
राखी के दिन आना.
तू काढ जा पोरे फोटो, माझ मी डिलीट करतो कुठला पाहिजे.
कना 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 कना.
कुठलं पाहिजे ते डिलीट करून टाकतो काय तो
तू वाट बघशील आमच्या. हा
हम्म तर चला
नाही ते म्हणा.
हा इकडे बघा.
बांधा चला चालू द्या.
झाला का एवढी परफेक्ट एका फोटो.
पटा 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 काढायचं. कना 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 कना.
हा हा गोळ्या
धडाधड धडाधड गोळ्या हाणले कुठं का लागला नाही.
ओके का? धन्यवाद. इथं ठेवू का असं?
हा ठेव.
ओके.
हा
इकडे बघ तसं.
गुलकंद पेढा.
मुलकन
हा
हम्म मलाई पेढा.
चांगला आहे पेढा.
हम्म म्हणून डबल धमाका. चला
ए चला चिल्लर काढा चिल्लर.
हम्म चिल्लर थापी चिल्लर थापी. <laughs>
मी त्याला मागच्या वेळेस सांगितलं होतं, माझ्याजवळ स्कॅनर आहे, माझ्या स्कॅनरला पैसे मार म्हणून.
हा आता यंदा राहिलाय घरी.
ए तसलं कॅनर बिनर.
मग काय तर यंदा घरी राहिला माझा.
ए
आता काय नाही आता लय जुनी चिल्लर काढली आठाने चाराने पहिलं.
ए दी.
तुला तिथं दिसते का सगळं? बरं बरं.
हा, बस. आठ आणि चार आणि काढलं बघा, चालत नाही ती,
हा
ए फोटो काढू द्या, खाली चिल्लर काढले.
चालत नाही ती आठ आणि चार आणि.
असलं असतं का?
ए मग तसं चिल्लर असते.
हा काय का असं ना घ्यायचं आता काय नाही, सरळ नाही.
हा दे. हा
वजा वजा, ठीक आहे ठीक आहे घे.
हो, गेल्या वर्षी पण तेच दिलत त्यांना.
नाही नाही.
तिथं दिले ते.
असू दे, असू दे, मी आपली अशी करते आता.
बरं हा. बरं जाऊ दे,
कॅन्सल म्हणला, कॅन्सल म्हणला, नाही तर ठिकाण जाऊन टाकत होतो घेत.
अरे देवा, हे जाऊ जाऊ, हे चुकीचं होतं.
बघा बहीण त्याच्यात पण मान्य करायला लागली ते.
मग अय, आता नाही.
हा त्याला काय नाही अडचण.
हा आता काय करू नये, आता काय करायला लागलीस?
आता काय उपयोग नाही.
काय नाही, बघा म्हणलं कोणीकडे येतंय का कसं इकडे इकडे.
बघा ते खरं आहे तर खोटं आहे.
बघा
अरे कसलं पैसे?
ते बघा महत्वाचं.
अय, कसलं माहिती पैसे?
अगं खरं आहे ते, असं करायचं
ए
आ- आता तू आता
बघ की तू नीट.
अय, डुप्लिकेट पैसे आहेत हे.
वय डुप्लिकेट आहे.
ए नाही नाही, आता तूच म्हणले की कसं कुठनं घेऊ. हा घे घे.
घे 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 भरपूर आहे.
या कुठनं पिशवी आणून देऊ का बाजारातली?
नाही का, इथं ठेवते, इथं ठेवते असं.
हो का शिव शिव खु- खुशी खुशीकडे पिशवी आहे, हो खुशीकडे पिशवी आहे.
हो पिशीने पिशी आणली हो.
कशाचं पिशवी आणली का?
कोण म्हणलं खोटं आहे?
बारा पैसे.
खरं तर आहे बघ नीट बघ ग.
नीट बघ की.
नेटच बघितलं आता कशी याची तार.
रिझर्व्ह बँक आहे का चिल्ड्रन बँक आहे बघ. रिझर्व्ह बँक आहे का चिल्ड्रन बँक आहे?
ही घेतल्या मोबाईलच्या बँकेतले पैसे आहेत हो.
हा.
हा
बरं हा.
हम्म.
या इकडं मला पैसे नाही माहिती जाऊ दे.
हा ही ही झाली हाशी मजाक झाली आता.
हम्म.
ए इकडे ये की अशी, इकडून ये की
ते पण पडलं त्यातनं.
हा.
अशी.
दिसते होय.
दिसतंय का?
अहो तुम्ही येताय मध्ये तर कशाला येताय मध्ये?
आहे का, येतामध्ये तर कशाला येतं?
हं, जाऊ दे जाऊ दे, सगळं झालं, चेष्टा मस्करी झाली.
ठीक आहे.
हा.
ती कसली भिजली बघा.
ठेव.
लय वाकून बघू नको पाकिटात. लय खोल आहे पाकिट, पाकिट लय खोल आहे.
ते असं बघायला लागला.
Aadhaar card, Aadhaar
Aadhaar card,
ATM
Aadhaar card
card,
card दोन. तुला काय पहिले काय घासून घ्यायचं?
एटीएम कार्ड दिलं या.
A T M
हा,
A T M card,
card, PAN card,
हे दोन.
Aadhaar card.
passbook,
Aadhaar card.
हा.
हा,
बँकेचं खातं.
कसली कसली कार्ड आहे तुला कळतंय का बघ.
सगळी गोळा करून ठेवले का तू?
तू यायचं मग सगळी गोळा करून ठेवले.
होय बाई,
काय असतं तेवढं तुलाच.
उशिरा आलेल्यांना असं मिळत असते.
पाच पाच दिले ती पाच.
होय ताई,
आणि कार्ड चालू आहे का विचार.
हा.
हा.
रक्षाबंधन होऊन गेल्यावर आलेल्याला असं असते.
बरं आपण
हा
हा जाऊ दे.
असं वडूया मग चालू होतंय का बघू तरी.
बरं कार्ड
तुम्ही रानात जाऊन कसं बी वडा.
जाऊ दे, हा. हे आता खरं खरं
कुठं पण
हा हा
हे आता इनामदारी.
बघा आता खरं बघा.
ताटात ठेवा, ताटात
तिथं तिथं ताटात ताटात.
आता आता इनामदारी.
ताटात ठेवा, असं ओवळून ठेवा.
ताटात ठेवा.
ए खुशी, सरक सरक
ए कुशा सगळं बाजूला.
कशा सर झाला.
पटकन.
ताटात ठेवा.
हा इमानदारी ना.
हा ताटात ठेवून मागे
ताटात तसं काय नाही, तसं काय नाही, ताटात नाही ठेवलं तर चालतंय हा?
ए, तसं नाही, ताटात ठेवायचं असते.
ए नाही नाही, तसं नसतंय.
चॅटिंग नाही, चॅटिंग नाही.
हा नको.
बहीण ताटवर घ्या, ताट हातात घ्या.
बरं चला
ओके असू द्या. हा
हा फोटो काढा,
ओवळा.
मस्त की.
फोटो काढा.
इकडे बघ. हम्म.
ओके धन्यवाद.
डोळे झाकले तू.
मी
ग बस तू कॅमेरा पण असली कसले कोणाला ठाव.
तू तू मामा.
अगं ते रडायला लागले की.
हम्म, आलं.
ओके हा
इथं
इकडे बघा जरा, फोटो काढू दे.
हम्म, हम्म.
इकडे बघा, ताटात घ्या. बस
अजून चालूच आहे का?
हम्म.
झालं का?
झालं झालं झालं.
ओके
हा आता पाया पडण्याचा कार्यक्रम आहे.
झाले राखी पौर्णिमा पूर्ण झाली आहे. तर
पाय पड.
ए तुम्ही पडा.
आता पाया पडण्याचा कार्यक्रम. आता अवघड झालं, उलटच होत होतं काय.
आता मी तर होती काय
पाय पडायला बघा.
ए पाय पड, ए डोकं, ए पुढ काढ.
बघा इथं करा. हा हो.
थांबा तसंच थांब.
हम्म.
हो आकडा खाली ते.
आता पहा कंबाट दुखावं.
ही काय तर करते असं काय तिचं होतं काय कॅमेरा.
लवकर जात ना फुटलं.
आता
बरं झालं झालं आता ओके.
झालेले आहे बहीण भावांची सगळ्याची.
राखी पौर्णिमेला म्हणजे मला उशीर झाला यायला,
तुम्ही सगळ्यात बारकाव म्हणून ह्या
हा
कारण आमच्या घरी अडचण होती, त्यामुळे मला राखी पौर्णिमेला यायला जमलं नाही.
पण ताईच्या पडावं लागतं आणि ह्या पण ताईच्या पाया पडावं लागतं.
पडलं.
हो
तर आमची राखी पौर्णिमा आता झाली
पूर्वा,
हा
खुश झाले सगळे.
आणि आज आहे त्याचा बर्थडे
हा
हा आज आहे
भैयाचा. तर आता सगळा
तर ओके मध्ये सगळा कार्यक्रम झाला.
झाला. हा
कार्यक्रम भारी झालाय आणि आमची राखी पौर्णिमा
येत नव्हती, रागाने बोलल्यामुळे आली या.
कशी वाटली? हम्म. कशी वाटली?
नाही नाही पण आली ना
आले आले आले.
खरं आली, खरं आली.
कसं रागाने बोललो
हम्म.
असं ती म्हणलं ना नाही आले ना दडकेनच बघतो.
हा
दांडक्याला बिलाव काय?
दांडक्याकडे बघतो म्हणले का मी.
दांडकं ना. हा दांडकं हातात घेऊन बघतो.
हा असं बघतो कसला काय.
राखी पौर्णिमा कशी झाली
आम्हाला सांगा.
मस्त झाली, मस्त झाली. चला Bye bye.
Comment सांगा. ओके धन्यवाद.
Bye bye.
चला आता हा हे झालं.
बरं चला मग आता मैत्रिणी ना अं, येऊ का? हा मग हो का इथं
हो का हो का हो का इकडे
इकडे इकडे
हो का अं, ताटबीट सगळं म्हणजे कसं
बघा की, इकडे बघा की.
ताट उचलून पळालं.
ओके मध्ये.
आता तिकडे देवा पुढे नेऊन ठेवा ताट. मी पण येऊ का तुमच्या संग?
ऐ, दोघींनी नाडी गुण लावून माझं सगळं काढून घेतलं होतं.
मी पण येते.
आता काही पण विचार आहे काय तुमचा न्यायचा?
नाही तिथं देवापाशी ठेवावं लागलं.
आम्ही ताट देवापाशी ठेवायला चाललो. चलो एक तुमचं एक माझं.
हा ही काय हा
हा ताट
ताट नाही त्यातलं,
हा ताट ताट
मला आवडतंय की, मला आवडतंय की पण
ताटातलं.
काय आवडतंय तुला?
ताट ताट
बरं ताट घ्या मग तुम्ही.
हा ताट घे तुला.
बरं बरं असं धर की तू, असं धर की, असं धर, थांब.
हा
ताटच घ्या, काय उचला उचली करू नका.
आई ग
आम्ही उचललंय तुला बाबा. मी तर ठुलं नाही तर घ्यायचं.
चालते चालते, चलेगा चलेगा चलेगा, तसं काय नाही आपलं.
होय नाही घ्यायचं ताटवालं मालिक आणि नाव यायचं माझं.
हम्म.
नाही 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 नाही, ती जरा खोडीला आहे जरा.
मग
नाही नाही म्हणजे माझं कसं वाटलं म्हणजे तिला उगं वजन नको म्हणून आपलं हाय का नाही.
उद्या काय नाही वजन नको. हा
इनको चार आहे क्या?
चार चार बाद झालं.
आणि एक तर कशाला ठेवू मग?
झालं आता छान असा आमचा कार्यक्रम रक्षाबंधनचा पार पडलेला आहे.
हे आपल्या ह्याच्यात कुठं कुठं
आता जेवणाचं बघूया.
आता जेवणाचं बघूया.
आडवा एक उभा.
मोठी
खाणं पिणं.
हम्म इकडे
बहीण आली, घर परिवार सगळा पूर्ण झालेला आहे सगळा ओके मध्ये.
नवऱ्याची माझ्या मिठी बाकी माझ्या नवऱ्याची टोक टोक टोक
फोटो काढायचे, शानदार असा फोटो.
अहो भाऊजींचा फोटो काढा आणि तू काय जळती ग माझ्या भाऊजींवर
कशावर
वर हा
होय ग? हा मग
जळत नाही.
जळत नाही, धूर काढती.
चला आम्ही हे ठेवतो, आम्हाला आणखीन पुढची पण.
काय जावायला बोलता वाग आमच्या खराब
हा
अगं अगं तुला तर माया येऊ दे की अगं.
करून टाकले अगं. हा?
हा
हा
आता
काय खराब करून टाकलं
जावाय,
सासूबाई आल्या.
जावायला?
हा जावाय कसं आहे काय जरा सांगाय पाहिजे.
मग काय तर यांना कळतं का काय कसं बोलता
भाऊजी
मग काय तर सगळ्यांनी माझ्या नवऱ्याला बोलून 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 कसं केलं या.
हा खराब केलंय नुसतं.
हा
एवढं एवढं दिसायला लागल्या तर या
एक नंबर
दिसतंय का?
पप्पासारखं मामासारखं.
डोळे झाकलेत का?
तू सांगितलं कानात काहीतरी काहीतरी.
बर का.
नाही सांगत आता, नाही सांगत.
Good good.
Good good नाही सांगत आता,
चला मग आता टाटा
झटका
काय
बाय बाय.
मारतात.
सांगत.